पाडळसे येथील एका 45 वर्षीय महिलेने तिच्या 26 वर्षीय मुलाला विचारले की तू दारूच्या नशेत तुझ्या लहान बहिणीला का मारले? तेव्हा या विचारल्याच्या रागातून 26 वर्षीय तरुणाने त्याच्या आईला वीट मारून फेकली आणि डोक्यात दुखापत केली व जीवे ठार मारण्याची धमकी दिली. ही घटना 12 जुलै रोजी सायंकाळी 7 वाजता घडली होती. तेव्हा या प्रकरणी faijpur police ठाण्यात दिनांक 14 जुलै रविवार रोजी रात्री 10 वाजून 19 मिनिटाला तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पाडळसे या गावात आशाबाई सहदेव भोई वय 45 वर्ष या महिला बहिरम नगरमध्ये राहतात. त्या आपल्या घरी होत्या व त्यांचा मुलगा आकाश सहदेव भोई वय 26 वर्ष याला त्या बोलल्या की तू तुझी लहान बहीण राणी हिला दारूच्या नशेत का मारलं? तेव्हा बहिणीला का मारलं अशा विचारल्याच्या रागातून आकाश भोई याने आईलाच थेट वीट मारून फेकली. यात त्यांच्या डोक्याला दुखापत झाली व आईलाच त्याने ठार मारण्याची धमकी दिली. तेव्हा या प्रकरणी faijpur police ठाण्यात आशाबाई भोई यांनी मुलगा आकाश भोई याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास faijpur police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक निलेश वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार प्रभाकर चौधरी करीत आहे.